काल एक मैदान पार पडलं मित्रांनो आणि त्या मैदानात बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठलाना बोतकर यांचा तेजा तेजा पाखऱ्यासोबत आपल्याला पाहताना पाहायला मिळाला होता आणि पाखऱ्या आणि तेजाने गटाला सुट्टा निकाल घेतला होता आणि सेमीला पळत असताना या गाडीची हार झाली. मित्रांनो, सेमी क्रमांक 6मध्ये आपण जर पाहिलं तर या गाडीची हार झाली आणि हार झाल्यानंतर चर्चा होऊ लागली की तेजाच्या आणि पाखराच्या गाडीवरती, विठ्ठलानाच्या गाडीवरती जादू टोना करण्यात आला आणि एक फोटो व्हायरल होतोय, तो मी थंबनेलला लावीनच की शेजारी गाडी असलेल्या त्या सुट्टी मेकरने तेजाच्या गाडीवरती जादू टोना केला असं सांगण्यात येतं आहे. मित्रांनो, असं खरंच काय असतंय का? आपण जर पाहिलं तर बऱ्याच वेळा असं आपल्या पाहायला मिळालं आहे की मैदानावरती जादू टोना होतो. पण मित्रांनो, एकच किती जादू टोना केला, काही केलं तरी जो पाळणार आहे तो पाळणारच आणि ज्याच्या धमक आहे तो पाळणार आणि जिंकणारच. जर आपण पाहिलं तर काल तेजाची हार झाली, पण त्याला खरंच जादूटोणा हे कारण आहे का? कमेंट करून नक्कीच सांगा. पण ज्या ज्या सुट्टी मेकरने जादूटोणा केला आहे त्याचीच गाडी फॉल झाली. आपण सेमी क्रमांक 6 पाहू शकता कालच्या मैदानातील. मित्रांनो, जादूटोणा यावर तुमचं मत काय आहे कमेंट करून नक्कीच सांगा. तेजा आणि विठ्ठलांना पुढील वाटचालीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. पाखऱ्याला देखील खूप खूप शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटचं भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.